जागतिक महिला दिनानिमित्त आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांनी. त्यांनी आज काय त्यांच्या भावना व्यक्त केल्यात ऐकूयात.
आज महिला दिन आहे, महिलांना काय सांगाल?
महिलांना मी हेच सांगेन की काहीही इम्पॉसिबल नाही आहे. हा वर्ड जो असतो इम्पॉसिबल, तो तोही म्हणतो I am possible. फक्त ती इच्छाशक्ती, तो कॉन्फिडन्स असणं जरुरी आहे आणि काहीही होऊ शकतं. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करून दाखवू शकता.
अ, महाराष्ट्रात सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे आजचा तो म्हणजे सांगलीमध्ये जे काही अ, मोठी घटना झाली होती, स्त्री भ्रूण हत्या झाली होती. आपण शहरांमध्ये तर अवेअरनेस पसरलेला आहे, पण गावागावांमध्ये अवेअरनेस पसराय पसरणं अजून खूप गरजेचं आहे. काय सांगाल गावाकडच्या महिलांना किंवा अशा डॉक्टरांना?
आपली जी मानसिकता असते की आपल्याला मुलगी नको असते, का नको असते? ती काही बोझा नाही आहे मुलगी. तिला जर तुम्ही नीट मुलासारखं वाढवलं, तीही त्याच्यासारखं काही करून जाऊ शकते. आज मुलीच आपल्या देशाचा किती जास्त प्राईड आपल्या देशासाठी बनताय, तरी मानसिकता आपली बदलली नाही आहे. आपल्याला याच्यासाठी अजून जास्त रोल मॉडेल्स तयार करून गावांमध्ये काउन्सिलिंग या रोल मॉडेल्सच्या थ्रू करणं जरुरी आहे. त्यांना रिअलायझेशन व्हायला पाहिजे की कोणतीही मुलगी तिच्या मागे तुम्ही नीट राहिले तर प्रत्येक मुलीत एक वेगळा रंग आहे.
एक शेवटचा प्रश्न, अ, आज सी एम सर तर अधिवेशनात आहेत, पण त्यांनी तुम्हाला आज काय गिफ्ट दिलं अ, जागतिक महिला दिनी? आणि दुसरं म्हणजे तुम्हाला देखील मुलगी आहे, तर तुम्ही तिला काय गिफ्ट दिलं?
मी तिला विश केलं आणि तिला म्हटलं की छान राहा, छान कर. देवेंद्रजींनी तर मला विश नाही केलं तर कारण त्यांना माहीत आहे प्रत्येक दिवस माझा आहे, तर नो पर्टिक्युलर वुमेन्स डे.
नक्कीच, प्रत्येक दिवस माझा आहे असं म्हणून सी एमच्या होम मिनिस्टर यांनी राज्यात जरी स- देवेंद्र फडणवीस यांची सत्ता असेल तर देखील घरात मात्र माझीच सत्ता आहे हे पुन्हा एकदा दाखवून दिलं.